नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची परीक्षा पार पडली आणि याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची संभाव्य उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत. विशेष म्हणजे या अगोदर एक व्हिडिओ शूट केला होता, त्याच्यामध्ये काही प्रश्नांमध्ये एक प्रश्नामध्ये काही मायनर चूक झाली होती, त्याच्याबद्दल क्षमस्व. तर विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण सोर्सेस सहित बघतो की कुठून प्रश्न आलेले आहेत. मोस्ट ऑफ प्रश्न आपल्याला पी आय बी वरून दिसून येतात किंवा ऑथेंटिक सोर्सेसवरून दिसून येतात. तर मित्रांनो, या प्रश्नांच्या उत्तरासाठी चॅट जी पी टी करण्याची गरज नाही, इतका सोपा मार्ग पाहण्याची गरज नाही. त्याहीपेक्षा सोपा मार्ग आहे तो म्हणजे पी आय बी. कारण आयोग जो सोर्स वापरतो तर तो सोर्स ऑथेंटिक सोर्स असतो, तो त्याच्यामुळे आपण त्याच्या सोर्सेस सहित याची उत्तरं बघूया. कारण बऱ्याच जणांना आक्षेप आहे की चॅट जी पी टी वरून केले आहेत का, तर नाही मित्रांनो, लक्षात घ्या, इतकी आपली कमी बुद्धी चालू नका, ठीक आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाचं म्हणजे राज्यसेवा पूर्व परी मुख्य परीक्षेसाठी आपल्याकडे टेन पॉइंटर बॅच स्टार्ट होते. त्याच्यामध्ये ऑनलाईन मोडमध्ये ही बॅच आहे आणि टेन पॉइंटरमध्ये महत्त्वाचं की सगळ्या चारही सामान्य अध्यायांचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करून घेतला जाणार आहे आणि टेन पॉइंटर नोट्स देणार आहे आणि सोबतच आपल्याला याच्यामध्ये मार्गदर्शन सुद्धा केलं जाणार आहे की कोणत्या पद्धतीने आपण आन्सर रायटिंग करायला पाहिजे, काय त्याचं आपल्याला डायरेक्शन असायला पाहिजे हे आपल्याला या ठिकाणी, आणि सोबतच आपल्याला मेंटोरिंग सुद्धा केलं जाणार आहे याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे स्वतः Sagar sir आपल्याला याच्यामध्ये लीड करणार आहे या सगळ्या संपूर्ण कोर्सला. तर आपण नक्की याचा लाभ घेऊ शकता. मुख्य परीक्षेसाठी ही सगळे टेन पॉइंटर आहे आणि मराठी माध्यमातून विशेषतः जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी ही बॅच आहे. <clears throat> त्यानंतर राज्यसेवा मुख्य आणि मुलाखत यासाठी आपली इंटिग्रेटेड बॅच स्टार्ट होते, जी की मंगळवार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होते आणि पहिलाच सब्जेक्ट Sagar sir स्वतः चालू करतात, तो म्हणजे इथिक्स. आपण जी एस पासून सुरू करतो, इथिक्स या पासून सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न म्हणजे माझ्याकडे सी सेट आहे आणि या सी सेटमध्ये एटी सिक्स नंबरचा प्रश्न बघूयात काय म्हणतो. चालू घडामोडी इथपासून सुरू होतात. खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने ओळखा. बघा, याच्यामध्ये बजेटवरती प्रश्न विचारला आहे. आता बजेटचा हा जो प्रश्न आहे, पंतप्रधानांचं एक स्टेटमेंट आहे जे की आपण आता पाहणार सोर्समध्ये की डायरेक्ट स्टेटमेंट आहे, स्टेटमेंटवरून हा प्रश्न विचारला. बघा, ए ऑप्शन काय म्हणतं, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणुऊर्जा अभियानाची सुरुवात, जे लघु मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे. बघा, यामध्ये एक महत्वाचं की यासाठी बजेटमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अणुऊर्जा अभियानाची सुरुवात करण्यात आली. या अणुऊर्जा अभियानामध्ये सांगण्यात आलं जे काही आपल्या मोठमोठ्या रिॲक्टर्स आहेत त्याच्याऐवजी आता आपण एक पर्याय म्हणून लघु मॉड्युलर अणुऊर्जा भट्ट्या सुरू करणार, म्हणजे याचा अर्थ स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स जे आहेत ते आपल्याला सुरू करायचे आहेत. या अनुषंगाने याच्याने काय होईल की जास्तीत जास्त एनर्जी क्रिएट होईल, आपल्याला जनरेट करता येईल त्याच्यामुळे. मग ऑप्शन ए जो आहे तो आपल्याला बरोबर म्हणता येईल. त्याच्यानंतर बी ऑप्शन, अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि आण्विक नुकसानीसाठी नागरी दायित्व कायदा कायद्यातील सुधारणा संसदेत मांडल्या जातील. अर्थातच पी I B वरचा डायरेक्ट सोर्स आहे, याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की यासाठी हे जे काही आपल्याकडे अणुऊर्जा कायदा आहे जो एकोणीसशे बासष्टचा एकोणीसशे बासष्टचा अणुऊर्जा कायदा आहे आणि त्याच्यानंतर आण्विक नुकसानीसाठी नागरी दायित्व कायदा जो दोन हजार दहाचा कायदा आहे, या दोन्ही कायद्यामध्ये सुधारणा केल्या जाणार आहे. विशेष म्हणजे या दोन्ही कायद्यामध्ये सुधारणा यासाठी की हे आपल्याला खाजगी क्षेत्रासाठी सुद्धा सुरू करायचं आहे. आतापर्यंत जे काही ॲटॉमिक जे सेक्टर होतं तर त्याच्यामध्ये सार्वजनिक क्षेत्राचं त्याच्यामध्ये ऑटोनॉमी होती बघा, तर आता ते खाजगी क्षेत्रासाठी सुद्धा खुलं केलं जाईल. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला बी ऑप्शन सुद्धा बरोबर म्हणता येईल. आता सी मध्ये बऱ्याच जणांना अडचण आहे किंवा संभ्रम आहे बघा, कारण याच्यामध्ये खाजगी क्षेत्रासाठी सांगितलं पी I B वरती, पण याला जर व्यापक अर्थाने आपण घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की बाबा या सुधारणांमुळे अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये परकीय क्षेत्रातील गुंतवणुकीला म्हणजे एफ डी आय याला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. अपेक्षा बोललेल्या आहे, तर खाजगी क्षेत्रासाठी अपेक्षा सांगण्यात आली आहे पण एफ डी आय साठी सांगण्यात आलं नाही. तर याचा अर्थ लक्षात घ्या की एफ डी आय ला सुद्धा याच्यामध्ये खुलं केलं जाणार आहे व्यापक अर्थाने जर आपण बघितलं तर, कारण की आपल्याकडे फायनान्सची ऑलरेडी कमतरता आहे, म्हणून सी ऑप्शन आपल्याला सध्या तरी कन्सिडर करावं लागेल. वरीलपैकी सर्वच ऑप्शन हे आपल्याला योग्य उत्तर म्हणता येईल, कारण की आयोग कॉम्प्रिहेन्सिव्ह त्याच्यामध्ये उत्तर ऑप्शन त्याचा विचार करतं किंवा उत्तर आपल्याला कन्सिडर करतं. तर ऑप्शन नंबर चार हे आपल्याला योग्य उत्तर याचं म्हणता येईल. याचं स्टेटमेंट जर बघितलं, पंतप्रधान मोदी यांचं स्टेटमेंट होतं बघा, आणि ही न्यूज आपल्याला बघू शकतो पी I बीची न्यूज आहे ही, पी I B source आहे याच्यासाठी. तर हे मॉड्युलर रिॲक्टर्स बद्दल आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलं. रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी आपण काम करतो, त्याच्यामध्ये वीस हजार कोटी रुपयाचं याच्यामध्ये तरतूद करण्यात आली होती बघा, हे आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट दिसून येतं. आणि विशेष म्हणजे बघा या ठिकाणी सांगण्यात आलं पाच स्वदेशी डिझाईन केलं जाणार आहे आणि विशेष म्हणजे प्रोत्साहन, खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलं. डायरेक्ट डार्क करून दिलेलं आहे त्यांनी पी I बीने, आणि तसंच्या तसं स्टेटमेंट त्यांनी तिकडे उचललं आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसतंय प्रमुख आधारस्तंभ म्हटलं याला, आणि आपल्या प्रश्नामध्ये प्रमुख आकर्षण म्हटलंय बघा यांनी, ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ तोच आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येणार आहे. तर जसं तसं स्टेटमेंट आपल्याला दिसून येतं या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने ओळखा. या प्रश्नामध्ये अनेक जणांना संभ्रम आहे, तर बघा याच्याबद्दल थोडा सोर्स सहित आपण बघूया की याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. माझा प्रयत्न राहील ॲक्युरेट आपल्याला उत्तर कशी काढता येईल याच्यावरती आपण प्रयत्न करणार आहोत. तर ए ऑप्शन काय म्हणतं की ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये I N S Vikrant अधिकृतपणे भारतीय नौदलाच्या पश्चिम नौदल कमांडमध्ये सामील झाली. B option, I N S Vikrant ही भारतीय नौदलात सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे. तामिळनाडूमध्ये बांधलेले अशा प्रकारचे पहिले जहाज आहे. याच्यामध्येच माझी एक स्टेटमेंटमध्ये चूक झाली होती की बाबा हे जे तामिळनाडूमध्ये नाही, त्या कोचीन या ठिकाणी बांधणी झाली आहे बघा, याची बांधणी जी आहे ती कोचीन या ठिकाणी झाली, जे की केरळमध्ये आहे. त्यामुळे तामिळनाडू हे स्टेटमेंट आपल्याला या ठिकाणी चुकीचं म्हणावं लागेल. तर बी ऑप्शन चुकीचा आणि ए ऑप्शन काय म्हणतो, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सामील झाली, तरी ऑगस्ट नाही तर सप्टेंबरमध्ये सामील झाली आहे बघा, सप्टेंबरमध्ये सामील झाले. त्या कारणाने दोन्ही स्टेटमेंट्स आपल्याला चुकीचे म्हणता येईल. म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपलं योग्य उत्तर म्हणता येईल, कारण की आपल्याला योग्य विधान किंवा विधाने ओळखायला सांगितले तर ऑप्शन नंबर चार हे दोन्ही स्टेटमेंट योग्य नाही. सोर्स जर बघितला आपण तर आपल्याला लक्षात येईल पीटीआयची बातमी होती बघा, ती पीटीआयची बातमी ही वीस सप्टेंबरची बातमी आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये बातमी आली होती बघा. Indigenous aircraft carrier I N S Vikrant join Western Naval Fleet हे आपल्याला या ठिकाणी न्यूज दिसून होते. तर वीस सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये, आणि ट्विट पण केलेलं होतं बघा या डिपार्टमेंटतर्फे वीस सप्टेंबरला लॉन्च केली आहे म्हणून हे, ठीक आहे. तर याला सुपूर्द करण्यात आली आहे बघा ऑथेंटिकली पश्चिम वेस्टर्नला. त्या अर्थाने दोन्ही स्टेटमेंट चुकीचे, ऑप्शन नंबर चार हे योग्य उत्तर याचं म्हणता येणार आहे. आता याही पलीकडे काही अडचण असेल तर या पलीकडे आता याला जबाबदार मी नाही, सोर्सेस आपण बघतो. त्यानंतर पुढे <clears throat> हे आपल्याला या ठिकाणी दिसतं की कोचिन शिपयार्ड जो आहे तो केरलामध्ये आहे, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, माझ्याकडनं ओगामध्ये बोलण्यात झालं होतं की तामिळनाडू. त्यानंतर पुढे अठ्ठ्याऐंशी, भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही. आता जस्टिस गवई यांच्याबद्दल जर बघितलं तर कोणत्याही करंट अफेअर्समध्ये आपण बघितलं तरी आपल्याला याचं उत्तर सरळ निघून येतं, दिसून येतं. तर पहिली गोष्ट तर काय, त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला झालेला होता अमरावती या ठिकाणी, अमरावती या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. ए ऑप्शन आपल्याला एक नंबरचं ऑप्शन बरोबर म्हणता येईल. त्यानंतर दोन नंबरचं ऑप्शन, त्यांनी संविधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे, अर्थातच बरोबर आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर तीन काय म्हणतं, जानेवारी दोन हजार पाच रोजी त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. तर बघा या ठिकाणी त्यांची दोन हजार पाच ला सरकारी वकील किंवा अधिवक्ता म्हणून नियुक्ती नाही झाली आहे, तर ती एकोणीसशे नव्वद साली झाली आहे. त्या कारणाने ऑप्शन नंबर तीन हा आपल्याला चुकीचा म्हणावा लागेल. दोन हजार पाच ला त्यांची उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेली आहे बघा, त्या कारणाने आपल्याला इथे कन्फ्युज त्यांनी केलेलं आहे, हे आपल्याला यावरून लक्षात येतं. आणि मे दोन हजार एकोणीस मध्ये तर त्यांना सर्वोच्च न्यायालयात बढती मिळालेलीच होती. म्हणून ऑप्शन नंबर तीन हे आपलं योग्य उत्तर आहे, काय खरे नाही हे या ठिकाणी विचारलेलं आहे. त्यानंतर पुढे खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे, आपल्याला या ठिकाणी बरोबर विधान विचारलंय. ह्या प्रश्नामध्ये थोडा संभ्रम आहे बघा, कारण एक जर बघितलं तर सहावा राष्ट्रीय जल पुरस्काराकरिता आवेदनपत्रे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मागविण्यात आली असं स्टेटमेंट आहे. तर अशा प्रकारे पंधरा नोव्हेंबर कोणत्याही ठिकाणी दिलेलं नाही. तर हे जे आवेदनपत्र आपल्याला या ठिकाणी लेटर बघू शकतो, सेक्रेटरीचं लेटर आहे या ठिकाणी की एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इथून मागणी सुरू झालेली आहे बघा, आणि ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत याची लास्ट डेट होती बघा आवेदनपत्र येण्याची. तर त्या अर्थाने आपल्याला जर बघितलं तर या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर हे चुकीचं म्हणावं लागेल. ठीक आहे, या अर्थाने पहिला जर बघितलं आपण तर ऑप्शन ए हा चुकीचा म्हणावा लागेल. त्यानंतर बी ऑप्शन काय म्हणतं, राष्ट्रीय जल पुरस्कार नऊ प्रकारांमध्ये प्रदान केला जातो. अर्थातच नऊ प्रकारांमध्ये कल तो प्रदान केला जातोच बघा, या ठिकाणी आपल्याला दिलेलंच आहे, नऊ प्रकारांमध्ये तो दिला जातो.
आपल्याला याच्यामध्ये पाहिलं तर आपल्याला दिसून येईल नऊ प्रकारांमध्ये तो दिलाच जातो बघा, सोर्सेसमध्ये आहेतच आहे. ठीक आहे, बी ऑप्शन आपल्याला बरोबर म्हणता येईल. त्यानंतर सी ऑप्शन, जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार सोळा पासून देण्यात येतो म्हणतात, तर दोन हजार सोळा पासून नाही तर तो दोन हजार अठरा पासून देण्यात येतो बघा, दोन हजार अठरा पासून देण्यात येतो, दोन हजार अठरा, दोन हजार सोळा नाही तर दोन हजार अठरा हे आपल्याला म्हणता येईल. म्हणजे सी ऑप्शन चुकीचं आहे. आपल्याला बरोबर विचारला तर फक्त ब बरोबर म्हणायला पाहिजे, तर फक्त ब कोणत्याही ठिकाणी नाही, अ तर तसं स्टेटमेंट चुकीचं आहे आणि ब जो आहे ब बरोबर आहे पण क चुकीचं आहे, तर त्या कारणाने हे सुद्धा चुकीचं. ऑप्शन नंबर कुठेही नाही की फक्त ब असलेलं, त्याच्यामुळे आपल्याला याला हॅशमध्ये म्हणता येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न नव्वदवा प्रश्न, जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार खालील राष्ट्रांची रँकिंग चढत्या क्रमाने लावा. आपल्याला असेंडिंग ऑर्डरनी सांगितलं या ठिकाणी वरून खाली. ठीक आहे, पहिल्या क्रमांकाला जर बघितलं तर आईसलँड आहे बघा, इथे पहिल्या क्रमांकाला आईसलँड आहे, दुसऱ्या क्रमांकाला आयर्लंड आहे, बी ए ऑप्शन. त्याच्यानंतर आपल्याला दिसून येतो ऑस्ट्रिया आहे आणि त्याच्यानंतर न्यूझीलंड आहे चौथ्या क्रमांकाला. म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे आपल्याला बरोबर म्हणता येईल, चढत्या क्रमाने आपल्याला विचारतायत. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा सोर्स जर बघितलं तर तो global peace index two thousand twenty four हा म्हणू शकतो आपण. तर या ठिकाणी आईसलँड सेकंड नंबरला, आयर्लंड, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रिया आणि न्यूझीलंड. ठीक आहे, तर असे चार आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर हा सोर्स डायरेक्ट सोर्स आहे. नाईन्टी वन नंबरचा प्रश्न, डी गुकेश हे देशातील सर्वात उत्कृष्ट बुद्धिबळपटूपैकी एक आहे, त्यापैकी त्यांची कामगिरी काय आहे? डी गुकेश बद्दल कोणत्या करंट अफेअर्स मध्ये बघितलं तर सोर्स सांगण्याची गरज आहे, डायरेक्ट आपल्याला मिळू शकते याचं उत्तर. तर बघा या ठिकाणी प्रश्न जरी बघितला तरी लक्षात येतं, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या एफ I D जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवले. अर्थातच त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं होतं डी गुकेशनी, म्हणजे ए ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर बी ऑप्शन काय म्हणतं, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या एफ I D पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड ओपन टीम मध्ये सुवर्ण पदक मिळवले. तर आता एक लक्षात घ्या, ही ऑलिम्पियाड जी आहे बुद्धिबळ ऑलिम्पियाड ओपन ही सिंगापूरमध्ये झालेली नव्हती तर बुडापेस्ट या ठिकाणी झालेली होती. त्या कारणाने बुडापेस्टला आपल्याला हंगेरीला या ठिकाणी म्हणावं लागेल की सी ऑप्शन बरोबर म्हणता येईल, बी ऑप्शन चुकीचा म्हणता येईल, कारण दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट येथे झालेल्या एफ I D पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड वैयक्तिकमध्ये सुवर्ण पदक मिळवले आहे. तर सी ऑप्शन हा आपल्याला बरोबर म्हणता येईल, बी ऑप्शन हा चुकीचा म्हणता येईल कारण की ही सिंगापूरला झालेली नाही. हे आपल्याला ठिकाण जरी माहिती असलं तरी एलिमिनेट करता येत होता, म्हणजे डायरेक्ट ए आणि सी आपल्याला बरोबर म्हणता येईल. ऑप्शन नंबर तीन हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. आपल्याला कामगिरी विचारली आणि योग्य कथन विचारलेलं त्याच्यामध्ये.
त्यानंतर योग्य विधान किंवा विधाने ओळखा. ए ऑप्शन, भारतामध्ये बावीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. अर्थातच चुकीचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण की तो चोवीस जानेवारी आहे. चोवीस जानेवारी या दिवशी आपण राष्ट्रीय बालिका दिन साजरा करत असतो. त्याच्यानंतर बी ऑप्शन, राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार आठ पासून अधिकारिकरित्या सुरू झालेला आहे. अर्थातच बरोबर आहे, दोन हजार आठ पासून सुरुवात झालेलीच आहे. सी ऑप्शन, बेटी बचाव बेटी पढाव दोन हजार पंधरा मध्ये सुरू झालं. आपण या अगोदर सांगितलं की बाबा ज्या गोष्टींना दहा वर्ष पूर्ण झाल्या योजनांना ते आपण बघावं लागेल, कारण की आर टी आय सारख्या योजनांना वगैरे किंवा दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्याला, ठीक आहे. तर त्या अर्थाने ही जी आहे ही योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू झालेली होती बघा, आणि चोवीस जानेवारी हे आपला राष्ट्रीय बालिका दिन आहे, त्या बावीस जानेवारी नाही, ठीक आहे. हे आपल्याला याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. पंधराला सुरू झालेलं आहे. बी आणि सी आपल्याला बरोबर म्हणता येईल. बी आणि सी फक्त ऑप्शन नंबर दोन वरती दिले आहे, ब आणि क. त्यानंतर सरांची बॅच स्टार्ट होते बघा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून इंटिग्रेटेड बॅच सुरू होते आणि त्याच्यासोबतच पहिलं इथिक्स हा सब्जेक्ट सुरू होता सरांचा स्वतःचा, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे सकाळी नऊ वाजता ही बॅच असते आणि अमरावतीला ऑफलाईन बॅच आहे बघा, आणि ऑनलाईन सुद्धा आपण जॉईन करू शकता. त्याच्यानंतर त्र्याण्णवा प्रश्न, जोड्या लावा. ब्रिक्स शिखर परिषदेचा आपल्याला विचारलं या ठिकाणी. शिखर परिषद आपल्याला माहिती असल्याच सोळावी शिखर परिषद कुठे झाली ती? कझान या ठिकाणी झालेली आहे बघा. त्याच्यानंतर पंधरा पंधरावी शिखर परिषद ती जॉन बर्ग या ठिकाणी झाली होती. म्हणजे ए ऑप्शनला चार आणि बी ला तीन, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येणार आहे. त्याच्यानंतर पुढे हे साधं सरळ कुठेही तुम्हाला सोर्स याचा भेटू शकतो, याच्यासाठी काही चॅट जीपीटी करण्याची गरज नाही मित्रांनो. आपल्याला बुद्धी इतकी दिलेली आहेत की चॅट जीपीटीवरून उत्तरं काढली आहेत का उत्तरं चॅट जीपीटीवरून प्रत्येकच निघत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला सोर्सेस शोधावे लागतात आणि मेहनत घ्यावी लागते, ठीक आहे, हे लक्षात घ्या. आपण राज्यसेवा करतो आहोत, मुख्य परीक्षेची तयारी करणार आहोत आता आपण, त्याच्यामुळे आपल्याला थोडं ब्रॉड विचार करावा लागेल, संकुचित विचार करून चालणार नाही. त्याच्यासाठी ही डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे, ठीक आहे, तो काही ऑब्जेक्टिव्ह राहिलेला नाही, त्या कारणाने काळजी घेतली पाहिजे आपण या ठिकाणी. पंच्याण्णवा प्रश्न काय म्हणतो, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधान ओळखा. योग्य विधान ओळखायला सांगितलेलं आहे. तर ए ऑप्शन काय म्हणतं, ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. अर्थातच महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली होती दोन हजार तेवीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलेली होती बघा. तर त्या कारणाने आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल ए ऑप्शन बरोबर म्हणता येईल. बी ऑप्शन, ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी आहे. अर्थातच आदिवासी गावांना जोडण्यासाठी आणि त्यांना जे काही मूलभूत सुविधा आहे त्या प्रोव्हाइड करण्यासाठी म्हणून ही कनेक्टिव्हिटी वाढायला पाहिजे, याच्यासाठी म्हणून आपण ही योजना, सामाजिक न्यायाचा उद्देश आहे याच्या मागचा. ए आणि बी दोन्ही ऑप्शन्स बरोबर आहेत. त्यानंतर सी ऑप्शन, या योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजेच मूलभूत सुविधा आरोग्याची आणि त्यासोबत आश्रमशाळा म्हणजेच शिक्षण या मुख्य रस्त्यांनी जोडण्यात जोडवण्यासाठी बनवलेली आहे. अर्थातच बरोबर आहे, ही योजना त्या आदिवासी भागातल्या गावांना जोडण्यासाठी आणि विशेषतः प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शाळा यांना जोडण्यासाठी आश्रमशाळा, ऑप्शन नंबर ए आणि बी सी हे तीनही ऑप्शन्स बरोबर म्हणता येईल. त्याच्यानंतर डी ऑप्शन, ही योजना महाराष्ट्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बंद केली, अर्थातच चुकीचं आहे. ही योजना बंद करण्याचं कारण नाही आणि अशा प्रकारची कोणतीही बातमी नाही. ऑप्शन ए बी सी हे आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. याचा सोर्स आपल्याला इथे बघू शकतो, हा जी आर आहे. गव्हर्नमेंटने जेव्हा याची योजना सुरू केलेली होती डायरेक्ट सांगितलेलं आहे इथे ही योजना कशासाठी आहे, मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, आदिवासी जनजीवन आपल्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना बारमाही आपल्याला जोडायचं आहे सगळं प्राथमिक आरोग्य केंद्र, आधार आश्रमशाळा यांना सगळ्यांना जोडायचं एकमेकांशी, कनेक्टिव्हिटी वाढवायची आहे त्यांची, आपल्याला सामाजिक न्यायाचा उद्देश आहे यामागचा. ठीक आहे. त्यानंतर शहाण्णवा प्रश्न, मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झाला? तर तो पीपल्स नॅशनल काँग्रेस पार्टीचा विजय झालेला आणि चायना सपोर्टर ही जी काही ही आहे पार्टी तर ती त्या ठिकाणी विजयी ठरलेली आहे. तरी आपल्याला ऑप्शन नंबर एक बरोबर म्हणता येईल. त्यानंतर सिंधू जल करार एकोणीसशे साठ जो सातत्याने चर्चेत होता, ते आपल्याला माहितीच असायला पाहिजे की जल सतलज, बियास आणि रावी या नद्या आपल्या भारताच्या वाट्याला आलेल्या आहेत, ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे, पाणी वापरू शकतो आपण त्याचं. ठीक आहे. त्यानंतर कौटिल्य जे मॅगझिन आहे, जर आपण करंट अफेअर जो मोस्ट जास्तीत जास्त आपल्याला महत्त्वाचा रोल प्ले करतो करंट अफेअर्स, जो जी एस टू आणि जी एस थ्री प्रकर्षाने आपल्याला महत्त्वाचा ठरतो आणि जी एस वन मध्ये सुद्धा काही प्रमाणात महत्त्वाचा ठरतो, त्या कारणाने आपण या ठिकाणी ही मॅगझिन्स नक्की वापरली पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्या कंटेंट कव्हर केले गेलेले आहेत, जे काही महिन्याभरामधल्या घडामोडी घडतात. त्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं मॅगझिन नुकतंच आलेलं आहे. आपण ॲपवरती जाऊ शकता आणि ॲपवरतून जाऊन आपण परचेस करू शकता. हे मॅगझिन आपल्याला पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहे, तर खाली याची लिंक सुद्धा आपल्याला दिली जाईल बघा. ठीक आहे. त्यानंतर पुढे मारुती चितमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत बघा. आता मारुती चितमपल्ली यांनी साधारण बावीस ते पंचवीस ग्रंथ त्यांचे आहेत साधारणतः. तर या ठिकाणी रातवा नावाचा त्यांचा ग्रंथ आहे बघा. त्यानंतर पाखरमाया हे सुद्धा ग्रंथ आहे, चकवा चांदणं हे सुद्धा त्यांचा ग्रंथ आहे. आता फुलवंती जो आहे हा फुलवंती त्यांचा ग्रंथ नाही तर बाबासाहेब पुरंदरे यांचा ग्रंथ आहे बघा तो, बाबासाहेब पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरे यांचा तो ग्रंथ आहे. त्या कारणाने डी ऑप्शन चुकीचा म्हणता येईल. डी इथे दिलाय, डी इथे दिलाय, डी इथे दिलाय, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे आपलं योग्य उत्तर आहे. जंगलचा पाऊस वगैरे त्यांचा असा कोणताही ग्रंथ नाही. ठीक आहे, <clears throat> जे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. ऑप्शन नंबर एक हे आपलं योग्य उत्तर आहे. त्यानंतर शंभरावा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल्य भारत या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचा नवीन इमारतीचं उद्घाटन केलं? तर ते नवी दिल्ली या ठिकाणी केलं बघा. आता मंत्रालयाचं उद्घाटन आहे ते कुठे करणार आहेत तर ते <coughs> नवी दिल्ली या ठिकाणीच केलं जाईल. ठीक आहे, तर नवी दिल्ली या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं होतं. तर अशा प्रकारे आपण हे शंभर प्रश्न या ठिकाणी म्हणजे शंभर प्रश्न बघितला करंट अफेअर्सचा. तर याही पलीकडे कोणते काय आता सगळे संभाव्य उत्तर आहेत.
जर याच्यामध्ये कोणती अडचण असेल तर नक्की आपण कॉमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो लक्षात घ्या, याच्यासाठी चॅट जीपीटी करण्याची गरज नाही, पी आय बी आपल्याला उपलब्ध आहे, इतर न्यूजपेपरचे सोर्सेस उपलब्ध आहेत आणि आयोगाने ऑथेंटिक सोर्स वापरूनच हे प्रश्न काढलेले आहेत. फक्त आता काही ठिकाणी आपल्याला दिसून येतो की जो प्रश्न कॅन्सल होण्याची शक्यता दाट आपल्याला दिसून येईल या ठिकाणी, की ऑप्शन आपल्याला तशा प्रकारचा दिलेला नाही, जे आपण इथे बघू शकतो. एकोणनव्वदवा प्रश्न काय सांगितलंय तिथं, फक्त ब आपल्याला बरोबर आहे, तर हे चुकीचं या ठिकाणी म्हणता येईल बघा. तर याच्यासाठी आपण काही पाठवू शकता ऑब्जेक्शन्स. ठीक आहे, या ठिकाणी थांबूया, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.